चला तुम्ही आतमध्ये चला.
सावित्रीबाई फुले यांचं हे जन्मगाव नायगाव आहे आणि या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झालेला आहे. खरं तर याच्यावर सगळी माहिती त्यांनी दिली आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे स्त्री शिक्षण, स्त्री पुरुष समानता आणि जातीयता निर्मूलन इत्यादी कार्यात क्रांतिकारी स्वरूपाचं काम आहे. सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथेच वडील खंडोजी नेवसे पाटील यांच्या या राहत्या घरी झाला. 1840 साली त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याबरोबर झाला. त्यानंतर ज्योतिराव सावित्रीबाई शिक्षण दिले. 1848 साली त्या दोघांनी पुण्यात भिडेवाड्यात शाळा उघडून, बघा कसा सांस्कृतिक दहशतवाद असतो, त्याचाच उल्लेख केला नाही फक्त. 1 जानेवारी 1848 ही तारीख आहे खरी. शाळा सोडून जावे स्त्रियांसाठी जमिनीस खोली केली वापर कधी पिका ते होत 1803 असा हा वाडा आहे. चला आतमध्ये बघूयात, दाखवा ते सगळं आतलं सगळं त्यांना. फोटो काढण्यास खरं तर बघितलं पाहिजे. हे आपण आता बाहेर होतो, इथून आतमध्ये यायचं ठिकाण.
असं होतं जुनं घर पहिलं.
हा, हे जुनं घर,
त्या संकेतानुसार परत त्याची पुरातत्व विभागानं पुनर्बांधणी.
हे पुरातत्व विभागाचे आहे.
हो.
हे काय जुन्या भिंती, छोटे छोटे ते खोल्या.
मूळ अवशेष.
गावात नेवसेच आहेत का सगळे?
हो, 97% म्हणलं तरी चालेल.
होय ना? जुने बटणे. हा, हे त्या काळातले. बघा इथं ते राहत होते, त्यांचं जन्मघर. सावकाश. फुलेवाड्यात पण आहे असं, फक्त अशा वस्तू वगैरे नाहीत, म्हणजे पुण्यामध्ये.
पावलं
बघा हे त्यांचं स्वयंपाकघर, सगळी भांडी कुंडी,
हा, आता ह्या त्यांच्या वस्तू आहेत तिकडे.
चूल, तवा, सगळी भांडी त्यावेळेसची किंवा तशी. ते दूध वगैरे वर इथं शिक्केमध्ये खाली काही कोणी पिऊ नये, काही करू नये. या या, चला चला. अशा तऱ्हेने हा वाडा. चला तुम्ही.
तिकडं
हा, धन्य झालो, कारण इथं पहिल्यांदाच आलो आपण. बघा इथली खिडकी वगैरे.
तिकडं भंडारा आतमध्ये.
हा, अच्छा तिकडून आहे का?
सगळी व्यवस्था त्यात लाईट वगैरे ते हे करून त्यातून हे करत असतील ते. हे काय हो काय इथं
पहिल्यापासून असं होता.
पहिल्यापासून
पहिल्यापासून आहे.
हो, पहिल्यापासून.
मग.
क्या बात आहे. बघा ना, 1800, 1900, 2000. कृषी अर्थव्यवस्था शेतकरी म्हणजे घरात प्राचीन काळापासून धान्य साठवणे घरातच केलेले असत. अर्थातच अशा जागा उंदीर घुशी लागू नये म्हणून हे अशा पद्धतीची रचना आहे. याचं तोंड इथं वर आहे आणि मग ते खाली असं गोल डेऱ्यासारखं ते दगडी झाकण, त्याच्यावर विटांचं बांधकाम आणि मुरुम, अशा तीन गोष्टींनी ते.
हम्म.
चला भांडारघर. सगळी छोटी छोटी त्या काळातली वाडी. तात्यासाहेब भिडे, हा वाडा तो भिडेंचा पाडला तो, आता काम सुरू केलं त्यांनी. सगळं ताबा मारला होता लोकांनी भाडे करून, हे सगळं पाडलंय आता, आता बांधकाम सुरू होईल. फुलेवाड्यातली विहीर आहे. हा विश्रामबाग वाडा बरोबर लाल महालाच्या समोरच आहे उजव्या साईडला. सगुणाबाई क्षीरसागर उर्फ औ फुले दाम्पत्याची प्रेरणा. बरोबर आहे त्यांचं यशवंतराव.
दत्तक घेतलेलं म्हणून तेच ना.
हा फातिमा बी शेख आणि सावित्रीबाई फुले यांच्या शाळेतील दोन विद्यार्थिनीसह. सांगा बरं, किती मुसलमानाला माहिती फातिमा बी शेख शिक्षिका होत्या त्यांच्यासोबत? नाही माहिती कोणाला. पहिले माणूस आहे, मला वाटलं पूर्वीच आहे काय की माणूस कोण. Archaeological department.
हा बोला की.
हो या इकडं, इथं राहू द्या ना वाड्यापाशी एक काढू फोटो छान पैकी.
हो, झाला कार्यक्रम नायगावमध्ये. नायगावमध्ये आला होता एक 2 मिनिट.
चालू व्हिडिओ मध्ये पण फोटो काढा, नाही तर दुसरे जण फोटो काढा कोणतरी.
2 मिनिट.
नाही का?
जाऊ दे. हो जाऊ जाऊ.
आले का सगळे?
आले का सगळे?
तुम्ही येताय का?
नाही, असू दे.
साहेब, अजून इथं एक हे आहे, शिल्प आहे त्यांचं. ते सुद्धा बरीच माहिती ही समोरच आहे.
किती समोर हां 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 हा बोर्ड ना.
बरीच माहिती.
अच्छा, बाहेर आहे का? हां, कट करू तिथं.
ही बाजूला बाजूला वर.
ठीक आहे, तिने लिहिले पण नाही शिल्पसृष्टी नायगाव. हे राज्य सरकारने केलेलं नाही. काय त्यांनी लिहिलेले सगळे बावन कसे त्यांचा विवाहाचा प्रसंग. हा ते शिकवत असलेले त्यांना. चला, हे बघा, ही पुण्यातली नालायक लोक आहेत, इकडून इकडून दगडगोटी शेण मारत असलेली सगळी शेंडी जानवेवाली आहेत, बरोबर. म्हणून आपली मागणी आणि मोहीमच आहे की भट हटाव देश बचाव. चला, मुक्ता साळवे सहित त्या सगळ्या त्यांच्या विद्यार्थिनी. बघा, सगळ्यांना शिकवत असताना, माहिती देत असताना सगळे फुलेवाडीतले प्रसंग येते. प्रौढ साक्षरता, चांगले शिल्प केले पण.
एक महत्वाचा विषय आहे.
कार्य हो हो हो,
दुष्काळ पडल्यामुळे जेवणाचे.
साथीचा रोग आला होता त्यावेळेस नंतर, आणि त्याच्यात मग नंतर ते
प्लेगमुळे
काय विहिरीत पाणी वगैरे देणं, कशी केली त्याने विहीर बरोबर इथं आहे का नाही दाखवलंय.
3D झालं.
नाभिकांचा ब्राह्मण विद्वांना पतींना सती जावे लागले, त्यांचे शोषण केले गेले. मेघाजी लोखंडे, जे मेघाजी लोखंडेंनी महात्मा फुलेंना ती महात्मा पदवी नंतर दिली. चला,
सतीप्रथा.
महात्मा फुलेंच्या निधनाच्या वेळेस त्यावेळेस सती प्रथा वगैरे, त्यावेळेस सत्यशोधक समाज अधिवेशन पहिलं सासवडचं.
पुण्यात जाऊन विचारा, अगदी गणपती, दगडूशेठच्या गणपतीच्या पुढे उभे राहिला ना, तर विचारेल लोकांना, पहिली शाळा कुठे चालू केली ते माहित नव्हतंच.
1893.
सावकाश.
महात्मा फुले वाडा नाही, भिडेवाडा.
लेखन संशोधन आणि
ते तिथं राहत होते ते आहे आता फुलेवाडा, भिडेवाडा.
दिले
तर त्यांनी पहिली शाळा चालू केली.
समकालीन राजेंद्र सशक्त कर्मचारी. शासनाचं आहे ना?
नाही, ग्रामपंचायत.
अच्छा,
ग्रामपंचायत सगळं माहिती आहे.
हा हा, द्या ना, द्या ना.
बोर आले. कालच
हॅलो.
जा तिथं आमचे.
हा हा,
हो. आणि मागचं बघायचं आहे, हॉलचं वगैरे मागे हॉलचं.
मागं आहे बघण्यासारखं.
हॉल आहे ना.
एक मिनिट. नहीं, कुछ हो रहा नहीं.
हा, हो, महाज्योतीवाले.
हो, अध्यक्ष.
त्याच धर्तीवर महाज्योतीचं क्या बात आहे. का?
छान छान.
छान.
पोलीस सभागृह.
होय, इथं कार्यक्रम कुणाचे असतात किंवा कुणाचे होतात?
आता म्हणजे कार्यक्रम असं आपण तर ह्यांनी देत नाही असं. पहिले महिलांचेच कार्यक्रम व्हायचे, मोकळा हॉल होता त्यावेळी. पण आता हे एवढी सुधारणा केल्यामुळे आपण आता आणि महिला असल्यामुळे बसत.
बर. समजा बाहेरून आम्ही कार्यक्रम.